माय माऊली नमस्कार. त्रिवेणी सण वार उत्सव उपक्रमात आज आपण घटस्थापना नवरात्र अभिवाचनातनं श्रवण करूया व त्याप्रमाणे घरी मांडणी करूया. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी शारदीय नवरात्र घटस्थापना विधी. साहित्य बघूया. देवघरातील कुलदेवत्याचा फोटो, वेळूची टोपली, माती, मातीचा घट, कोरे लाल वस्त्र, विड्याची 11 पानं, माळ लावण्यासाठी मंडपी पाट, चौरंग, अखंड दीप, हळदी कुंकू, धूप, दीप, खडीसाखर, दुर्वा, फूल, सुपारी, पाणी, तामान, पळी व आसन. सर्व तयारी सर्वप्रथम करून घ्यावे. नंतर मंगलतिलक करावे. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हा मंत्र म्हणत पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे. नंतर आचमन करावे. खालील मंत्र 4 वेळा म्हणावा. तळहातावर पाणी घेऊन पाणी प्यावे. ओम ऐं आत्मतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. प्राणायाम. गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावा. नंतर संकल्प सोडावा. उजव्या हातात 2 पळी पाणी घ्यावे. त्यात अक्षदा फूल टाकून खालील संकल्प म्हणावा व नंतर पाणी सरळ समोरील ताम्हणात सोडावे. संकल्प कसा करावा? मी म्हणजे आपले स्वतःचे नाव घ्यावे, आपले जे गोत्र असेल ते गोत्र म्हणावे व नावाचे म्हणजेच माझ्या सर्व कुटुंबाला क्षम, स्थैर्य, आयुष्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडाशांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी, श्री कुलदैवत, श्री सद्गुरूंचे अखंड अचंचल अभेद भक्ती सेवा सन्निध प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन व श्री दुर्गा सप्तशती प्राकृत संस्कृत ग्रंथाचे अमुक संकेत पाठाचा संकल्प करीत आहे म्हणावे व पाणी सोडावे. नंतर श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करावे. अखंड नवार्णव मंत्राचा जप करीत पुढील कृती करावी. चला पुढील कृती कोणती ती आता आपण बघूया. घटस्थापनेच्या जागेवरती रांगोळी काढावी. एक पाट ठेवावे. पाटावर किंवा चौरंग असेल तर चौरंग, त्यावर लाल कापड अंतरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. एक वेळूची टोपली घ्यावी, त्याखाली पाट किंवा चौरंगावर ठेवावे व टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती म्हणजे माती गहू मिसळून भरावी. त्यावरती स्वच्छ धुतलेला मातीचा घट लाल लोकरीचे 9 वेढे देऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकाव्यात. विड्याची 9 पाने व आंब्याचा डहाळा लावावा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या ताटलीत अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून ठेवावेत व खालीलप्रमाणे कुलदेवतेची पूजा करावी. चला आता आपण कुलदेवतेची पूजा करूया. ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमस्तुते. आपल्या कुलदेवतेचे नाव घेऊन नमो देवी नमस्तुते हे नवदेवी नमस्तुते म्हणावे व नमस्कार करावा. नंतर देवीच्या टाकावर किंवा फोटोवर 16 वेळा श्रीसुक्त म्हणावे. 16 वेळा जर जमत नसेल तर कमीत कमी एक वेळा तरी श्रीसुक्त म्हणून अभिषेक करावा व घटावर विड्याची 2 पाने पूर्वेकडे डेट करून ठेवावी. त्यावर देवीचा टाक झोपून ठेवावा. जर देवीचा टाक आपल्याकडे नसेल तर लक्ष्मीचं नाणं ठेवावं व टाकाची पंचोपचारे पूजा करावी. ध्यान करावे. सर्वप्रथम ध्यान करावे. नमो देवी महादेवे शिवाये सततं नमः. नमः प्रकृतिभद्राये नियता प्रणता स्मतां नमः. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मकः दुर्गा देवे नमः. ध्यानम ध्यानामि नमस्काराणि समर्पयामि. आता आपण पंचोपचार पूजा करूया. पंचोपचार पूजा. ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मकः दुर्गा देवे नमः. विलेपनार्थ चंदनं समर्पयामि. अलंकारार्थ अक्षदात समर्पयामि. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि.
गंध लावावे, अक्षता व्हाव्या, हळद कुंकू व्हावे. नंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा दैवे नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी. आपल्याकडे जे फुलं आणले असतील ती फुलं व्हावीत व नमस्कार करावा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. धूप ओवाळावे. नंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः दीपम दर्शयामी. तुपाची निरांजन ओवाळावी. त्यानंतर परत श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः नैवेद्यम समर्पयामी. कोणताही गोड पदार्थ घरात बनवला असेल त्याचा नैवेद्य दाखवा. जर पदार्थ बनवला नसेल तर फळं ठेवावी, फळं नसेल तर साखर जरी नैवेद्याला दूध व साखर ठेवली तरी चालते. पूजेनंतर एक माळ घटाला खालील मंत्राने बांधावी. ओम मां कामाले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्गत्वयी नन्यस्त तन्माने सिद्धिदा भव. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधावी व आरती करावी. असं 9 दिवस 9 वेगवेगळ्या माळा बांधतोय. रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचारे पूजा करावी. घटास माळ चढवावी, आरती करावी. 9 दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ दुर्गा सप्तशती प्राकृत ग्रंथाचे वाचन करावे. जर ते होत नसेल तर कमीत कमी एक पाठ जरी केला तरी तो मनापासून करावा. कुलाचारप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा. अष्टमी किंवा नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटा ध्वनी करून कुलदेवतेचा टाक घटावरून उचलावा. त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसुक्त अभिषेक पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावे. पूर्णाच्या 21 दिव्यांनी महाआरती करावी. प्रत्येकाकडे वेगवेगळ्या परंपरा असतात, त्याप्रमाणे आपण करावे. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरती केल्यानंतर यथाशक्ती कुमारिका सवाष्ण भोजन करावे व भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा. हे फार महत्त्वाचे आहे. भोजन झाल्यानंतर घट उत्तरेकडे हलवावा. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनास जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जन करावे. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानासमवेत कुलदेवीला, कुलदैवत, घरातील ज्येष्ठांना द्यावे. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळावेत. पुरुषांनी टोपी खालील किंवा कानावर धारण करावे. घटाची माती आपल्या क्षेत्रात अथवा पवित्र ठिकाणी विसर्जित करावी. घटाची माती पवित्र ठिकाणी विसर्जित करावी. वरील लिखाण दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मासिक सेवा मधून होती व मी तुमच्यापर्यंत मला आवडली म्हणून पोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला नक्कीच आवडेल, नक्कीच आवडेल. बोला 16 कुलस्वामिनी माता की जय. कुलस्वामिनी माता की जय.